नगर शहरातील नगर संभाजीनगर रोडवरील कवीजंग नगर परिसरात BTR गेटसमोर महाराजा पॅलेस कवीजंग लॉन शेजारी मानव विकास परिषदेच्या कार्यालयाचं उद्घाटन 7 जानेवारी रोजी कामगार आयुक्त भिसले यांच्या हस्ते करण्यात आले. नागरिकांनी समाजात घडणाऱ्या घटनांमुळे त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला घाबरून न जाता मानव विकास परिषद कार्यालयाशी संपर्क करावा. मानव विकास परिषद नागरिकांच्या हक्कासाठी व न्यायासाठी सदैव त्यांच्या पाठीशी राहील. नागरिकांच्या हक्कासाठी तसेच नागरिकांवर जेथे जेथे अन्याय होईल तेथे तेथे मानव विकास परिषद नागरिकांच्या पाठीशी राहील, असा विश्वास यावेळी मानव विकास परिषदेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, स्वतंत्र संपादक, पत्रकार संघाचे राष्ट्रीय संपर्क प्रमुख अफसर शेख यांनी व्यक्त केला. या उद्घाटन प्रसंगी नगर शहरातील सामाजिक, राजकीय, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांसह विविध क्षेत्रातील घटकांनी, नागरिकांनी उपस्थित राहून अफसर शेख यांना शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, माझं नाव अफसर शेख, मानव विकास परिषद संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहतो. गेल्या 4 वर्षापासून आपण संस्थेच्या माध्यमातून लोकांना ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतील त्या त्या ठिकाणी आपण त्यांना मदत करतो आणि यापुढेही आज कार्यालयाचं ओपनिंग आहे आणि ह्या कार्यालयाच्या ओपनिंगच्या निमित्ताने एवढंच सांगेल की ज्या ज्या लोकांवर अन्याय अत्याचार होतील, ज्या ठिकाणी लोकांना हक्कासाठी वनवन फिरावं लागत असेल, त्यांनी फक्त एकदा मानव विकास परिषदला फक्त हाक द्या. मानव विकास परिषद त्यांना सदैव त्यांना साथ साथ बरोबर त्यांच्याबरोबर राहून त्यांना मदत करेल. अनेक ठिकाणी आपण बऱ्याच गोरगरिबाला मदत केली आहे. ज्या ज्या ठिकाणी शासकीय कार्यालयामध्ये त्यांची कामं अडलेली आहेत, अशा पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून त्यांना मार्गदर्शन करून योग्य त्या त्यांना मदत केलेली आहे आणि यापुढेही करत राहू. मानव विकास परिषद कोणाच्याही धर्म किंवा कोणत्याही जाती धर्मावर काम करत नाही. माणूस म्हणून जगा हे फक्त मानव विकास परिषद म्हणणं आहे आणि आमचं एक वाक्य आहे, हात तुमची साथ आमची. आम्ही सदैव मानव विकास परिषद निस्वार्थ लोकांसाठी मदत करतो. एवढंच मी एवढं बोलन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.